द्या हो.
एकच मिनिट.
एक रुपये द्या, द्या हो द्या, कुणीतरी एक रुपया द्या. सकाळपासून उपाशी आहे, द्या हो. या आंधळ्याला कुणीच मदत करना झालं. या पोटाची खळगी भरावी कशी? ओ पाटील मॅडम, 1 रुपये द्या, तुमची शाळा मोठी होईल. मला माहित आहे, पाटील मॅडम बी मदत करतात. ओ श्री मंगले सर, 1 रुपये द्या, तुमची मुलगी मोठी होऊन डॉक्टर बनेल. मला माहित आहे, श्री मंगले सर बी मदत करतात. ओ केंद्रे सर, 1 रुपये द्या, तुमचा मुलगा मोठा होऊन डॉक्टर बनेल. मला माहित आहे, केंद्रे सर बी मदत करतात. ओ माने मॅडम, 1 रुपये द्या, तुम्हाला जावाई मोठा मिळेल. मला माहित आहे, माने मॅडम जावाईसाठी काय बी करतात.
हा, उठा. ते हातात नाही का? त्या हातात.
एक दोन पैसा द्या ओ आंधळ्याला, एक दोन पैसा द्या ओ आंधळ्याला, आशीर्वाद लागेल बाबा तुमच्या लेकराला, आशीर्वाद लागेल बाबा तुमच्या बायकोला. एक दोन पैसा द्या ओ आंधळ्याला, एक दोन पैसा द्या ओ आंधळ्याला. खरंच एक आंधळ्याचं आयुष्य खूप अवघड असतो, जे कुणाच्याही नशिबी होऊ नये. जर तुम्हाला आंधळा, लंगडा, अपंग व्यक्ती मदत मागत असेल तर त्याची नक्की मदत करा, त्यातूनच तुम्हाला आशीर्वाद मिळेल. एवढंच सांगतो, धन्यवाद. मला काही आंधळ्या व्यक्ती रस्त्याच्या कडेकडून दिसले तर त्याची मदत नक्की करा. मी एवढंच सांगतो की आंधळ्या व्यक्तीला जेवू घाला.
मी एवढंच सांगतो की जर आंधळा व्यक्ती बसमध्ये दिसेल तर उठून त्याला जागा द्यावी. धन्यवाद.
मी एवढंच सांगतो की आंधळा व्यक्ती बसमधून उतरत असेल ना, त्याची नक्की मदत करा. धन्यवाद.
माईक ठेवा खाली.
करूया मदत, करूया मदत, आशीर्वाद
देश
प्रगतीवर.
धन्यवाद.
धन्यवाद.